भावसार समाजातर्फे दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या हिंगलाज प्रिमियर लीग एच पी L या भव्य क्रिकेट स्पर्धेच्या सीझन टूचे आयोजन यंदा चौदा, पंधरा व सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दयानंद कॉलेज मैदान, सोलापूर येथे करण्यात आले आहे. या लीगच्या खेळाडूंचा ऑक्शन लिलाव सोहळा दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आरोमा रेस्टॉरंट, दावत चौक, जुळे सोलापूर येथे पार पडला. सदर ऑक्शन कार्यक्रमात भावसार समाजाचे विश्वस्त, संघमालक, कॅप्टन व एच पी एल कमिटी सदस्य यांच्या उपस्थितीत खेळाडूंची निवड करण्यात आली. एकूण आठ संघमालकांनी सहभाग नोंदवला असून एकशे चार खेळाडूंनी आपल्या सहभागाची नोंद केली आहे. या लिलावात स्वप्नील हंचाटे, ओंकार पतंगे, प्रतीक पुकाळे यांना सर्वाधिक बोली मिळाली. या प्रसंगी भावसार समाजातील ज्येष्ठ सदस्य दिलीप पतंगे, किरण क्षीरसागर, विजय पुकाळे, गिरीश माळवदकर तसेच भावसार विजन सेंट्रलचे अश्विन डोईजोडे, जगदीप दंतकाळे, अमोल खमितकर व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. भावसार समाजातील तरुणाईला एकत्र आणणारे, क्रीडा संस्कृतीला चालना देणारे आणि समाजात ऐक्यभाव वाढवणारे हे एच पी एल दोन हजार पंचवीसचे आयोजन समाजात उत्साहाचे वातावरण निर्माण करणारे ठरणार आहे. एच पी एल कमिटीमध्ये आशिष कटारे, प्रतीक पुकाळे, आनंद खमितकर, मयूर बासुतकर, दर्शन ढगे, नवीन तापसे, सुमित पिसे, स्वप्नील मेत्रसकर यांचा सहभाग होता.
पंधरा हजार, साडे पंधरा हजार एक, साडे पंधरा हजार दोन, सोळा हजार. तुम्ही तुमच्या घ्या. सतरा हजार, साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा.
प्लेयरांना घ्यायचे, म्हणजे यांना कमीत कमी बेस पॉईंट जरी पुढचे प्लेअर घ्यायचे असतील तर त्यांना अठरा हजार पॉईंट त्यांना शिल्लक ठेवायचे. ते सोडून बाकीचे तुमचे पॉईंट राहतात, तुम्ही बोली लावू शकता.
अठ्ठावीस हजार पाचशे पर्यंत बोली लावू शकता.
ते मी कळतं का त्यांना कॅल्क्युलेशन?
ते सांग तू फक्त.
सांगा ना तेवढं.
अठरा हजार राहते म्हणून.
सगळ्या अरे एकदाच अठरा हजार.